नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. vishalgad म्हटलं की सगळ्यात पहिले डोळ्यासमोर येतं ते पावनखिंडीची ती लढाई. कारण पावनखिंडीची लढाई जी झालती ते सगळ्यात मोठं दृश्य जे डोळ्यासमोर येतं ते बाजीप्रभू देशपांडे त्यांची जी लढाई चालली, बारा बारा तास त्यांनी जी लढाई केली स्वराज्यासाठी, खास करून छत्रपती शिवाजी महाराजांसाठी, हे सारं काही दृश्य डोळ्यासमोर येतं. कारण तो काळ होता पन्हाळगडाच्या ह्याच्या पन्हाळगडाच्या सुटकेनंतर त्यांच्या वेढेतनं सुटून महाराज विशाळगडाला गेले. नमस्कार मित्रांनो, मी प्रथमेश रामुगडे स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. खास करून जे नवीन व्ह्युअर्स आहेत, जे आपली व्हिडिओ पहिल्यांदा बघतायत, त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच सबस्क्राईब करून ठेवा चॅनलला आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून येणाऱ्या नवनवीन व्हिडिओज सर्वात पहिले तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर जास्ती वेळ नाही घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओ कशी वाटते शेवटपर्यंत बघा आणि कमेंट करून नक्की सांगा. मित्रांनो, जसं की आपण म्हटलो, vishalgad म्हटलं, विशाळगडाचं नाव जरी ऐकलं तरी डोळ्यासमोर एक दृश्य उभं राहतं, ते बाजीप्रभू देशपांडेंनी जे पावनखिंडीत जी लढाई झालती ते दृश्य डोळ्यासमोर राहतं. कारण की तीच लढाई जेव्हा पन्हाळा पन्हाळ्याच्या वेढ्यातून जेव्हा महाराज सुटले तेव्हा विशाळगडाकडेच निघालेले आणि त्याच्यामध्येच ही लढाई झालती. आणि इथे प्रश्न उभा राहतो की इतकी मोठी लढाई झाली, अक्षरशः बारा बारा तास ते लोक लढले, बाजीप्रभू देशपांडे धारातीर्थी पडले, हात कापलेले असताना कित्येक मावळे आपले मेले गेले, वा मारले गेले, एवढं सगळं असताना हे लोक लढले ते कशासाठी? या अनधिकृत बांधकामांसाठी. मला माझं प्रशासनाला एक माझी विनंती आहे, जे महाराष्ट्राचे सध्या जे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, आमचाही तुमच्यावरती विश्वास आहे की तुम्ही जे बोलता ते करता. तर माझी मुख्यमंत्र्यांना विनंती आहे, संपूर्ण प्रशासनाला विनंती आहे की हिंदू काही कार्य असतील तर त्यासाठी पुरातत्व खातं असेल किंवा अजून काही खाते असतील त्यांच्याकडे पन्नास सह्या शंभर सह्या घ्याव्या लागतात. मग हे जेव्हा अशा प्रकारे जे अनधिकृत बांधकाम उभे केले जातात ते पण एक नाही दोन नाही असे शंभरहून अधिक विशाळगडावरती, मग ते कोंबड्यांची दुकानं असतील, मटन चिकन शॉप असेल, मस्जिदी असतील, म्हणजे हे सर्व शिवाजी महाराजांनी हिंदू धर्म वाचवण्यासाठी केलं ते ह्याच्यासाठी काय, हे डोळ्यासमोर आज बघण्यासाठी हे केलेलं काय. माझी प्रशासनाला विनंती आहे की लवकरात लवकर ह्याच्यावरती कारवाई करावी. कारण की कसं आहे, आता सेक्युलरिझमचा विषय जरी आपण बघितला तरी साहजिक आहे आपला विरोध त्यांच्या धर्माविषयी त्यांच्या देवाविषयी नाही, पण जी ही दादागिरी चालवली आहे त्याच्यावरती नक्कीच आपला विरोध आहे. कारण की तसं बघायला गेलं तर प्रत्येक धर्मामध्ये काही क्रूर माणसं असतात, क्रूर पद्धती असतात, चांगली माणसंही असतात, पण अशी ही दादागिरी म्हणजे vishalgad म्हणजे संपूर्ण म्हणजे अख्ख्या महाराष्ट्राचं जे श- दैवत आहे शिवाजी महाराज, त्यांनी त्यांच्या मावळ्यांनी रक्ताने सांडून ते जिंकले तो ते गड सगळे. ते हे आजचा हा दिवस पाहण्यासाठी नाही. तर माझी इतकीच विनंती आहे की हे सगळं काढलं पाहिजे. मस्जिद म्हणजे आमचा तुमच्या देवाला विरोध नाही, आमचा तुमच्या धर्माला विरोध नाही, पण बांधकाम असावं एक दोन तीन शंभरहून अधिक तुम्ही दुकानात ते काय vishalgad आमच्या आस्थेचा विषय येतो, आमचं दैवत आहे ते chhatrapati Shivaji Maharaj. ते काय कुठला बाजार का मार्केट आहे का ती दुकानं वगैरे मांडून ठेवलेत, हे असं चालणार नाही. कारण की तसं पाहायला गेलो तर अशा अनेक महाराष्ट्रात अशा जागा आहेत जिकडे यांचं कब्जा चालू आहे, पण हे होऊ दिलं जाणार नाही. कारण माझी सगळ्यांना विनंती आहे मित्रांनो, आज सगळी जातपात सोडून फक्त आणि फक्त हिंदू धर्म वाचवण्यासाठी आपल्याला एकत्र आलं पाहिजे. मलाही तिथे जाणं शक्य नाही, पण तुम्हालाही माझी विनंती आहे की तुम्ही विशाळगडावरती तुम्हाला जाणं शक्य नसेल तर असे व्हिडिओज काही असतील, तुम्हाला काही असतील, तुम्ही जनजागृती करा. तुम्ही हिंदू धर्माला फक्त सपोर्ट जरी केला, तुमची साथ जरी लाभली तरी खूप मोठी गोष्ट आहे. खरं असं घरी बसून हातावर हात ठेवून काही फायदा नाही आता. जातपात, तू बौद्ध, तू हा, तू मोठा, तू छोटा, हे धरून काही चालणार नाही आहे. आता आपल्याला लढायचं आहे तर धर्मासाठी. कारण आज जर शांत राहिलो तर अशा अनेक महाराजांच्या किल्ल्यांवरती आपल्याला न कळत आपल्याला त्याचा पत्ताही लागणार नाही. असे अनधिकृत बांधकाम असे हजारो उभे राहतील आणि आपण पुढच्या पिढीला काय सांगणार की हा हे बघ, हा शिवाजी महाराजांचा किल्ला, इथे ही मस्जिद आहे, मोठी मस्जिद आहे, हे ते, याच्यासाठी आपल्या मावळ्यांनी रक्त सांडलं. माझे मित्रांनो, तुम्हाला विनंती आहे, ही व्हिडिओ आपण इथेच संपवूया. कारण एक छोटीशी माझ्या फक्त या व्हिडिओतून तुम्हाला हेच सांगणं होतं. आणि प्रशासनाला माझी विनंती आहे की ह्याच्यावरती लवकरात लवकर कारवाई करा, कारण की हा संपूर्ण छत्रपती शिवाजी महाराजांचे जे भक्त आहेत, आमचे दैवत आहे chhatrapati Shivaji Maharaj, हा आमच्यासाठी आस्थेचा विषय आहे. कारण आमची लढाई त्यांच्या धर्माशी नाही आहे, त्यांच्या देवाशी नाही आहे, पण ही जी दादागिरी लावली आहे म्हणजे आम्हाला नकळत जे अनधिकृत बांधकामं बांधले जात आहेत, बरं ते एक असेल तर आम्ही सहन करू शकतो, असे अनेक दुकानं आहेत, अशी तिकडे अनेक मस्जिदी बांधल्या जात आहेत, ती ही तर सुरुवात आहे. मग आम्ही गप्प राहिलो तर अजून डोक्यावरनं पाणी जाईल, मग मग आम्हाला कळणार पण नाही की ते गड होता का काय, कुठे इथं काय होतं. त्याच्यामुळे माझी विनंती आहे याच्यावरती लवकरात लवकर कारवाई करावी. मित्रांनो, ही व्हिडिओ कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. आणि ही व्हिडिओ तुमच्या हिंदू मित्रांना, तुमचे आपले जे बंधू भगिनी तिथे लढतायत या हिं विशाळगडाच्या मुक्तीसाठी, त्या सर्वांपर्यंत ही व्हिडिओ शेअर करा. सगळ्यांनी जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओला लाईक करा आणि कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.